ज्या घरात घटना घडली त्यांचं असं म्हणणं होतं ना, तुमचं एखादा आमच्या आणून द्या, मी 25चे 50 देतो. अशी उत्तराला प्रत्युत्तर येतात. ती वेळ येऊ नये. जुन्नर तालुक्यात भयंकर गाजलेला आहे आणि तिकडलेच बिबटे आता इकडं आंबेगावकर सुटलेत. पिंपरखेड एक आपलं महत्वाचं स्थान झालं वाघांचं. आणि असं मी एका ठिकाणी असं वाचलं होतं की इतर राज्यातले वाघ आणून सोडतात. मग हे आपले जे आता प्रतिनिधी तालुक्यातले आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत आणि पुणे जिल्ह्याचे काय ते पालक कोण म्हणतात, पालकमंत्री कोण मिळायसाठी भांडत होते. चंद्रकांत पाटील आपले कोण पहिले होते, त्यांना बाजूला फेकलं, हे परत झाले. अरे हो बाबा, पण इथं काय पालकमंत्री व्हायसाठी उत्सुक झाले तुम्ही, पण इथं लोकांचं काय? आणि एकुलता एक मुलगा जर प्रत्येकाचा जात असेल तर हे योग्य नाही, अत्यंत दुर्दैवी आहे. सर्वांना मी विनंती करीन, आता उलट या ठिकाणी साहेब सांगा मला, जर हा रस्ता अख्खा अडवला, हे फक्त कशासाठी आहे? पब्लिकची दुरावस्था व्हावी हा हेतू आहे का? नाही. याच्या पाठीमागचं फक्त हे केंद्रापर्यंत जावं. केंद्राचं जे बंधन आहे, वाघ वनरक्षण हे सांभाळा, तो वन्य प्राणी सांभाळा, पण ते वन्य प्राणी जर लोकवस्तीत येत असतील आणि लोकांना संपवित असतील तर मग हे जे लोक राहतात तिथंच आता वनरक्षक सुरू केलं पाहिजे आणि वाघांचे भले मोठे कचाटे सुरू झाले पाहिजे. तेव्हा याकडे शासनाने त्वरित लक्ष द्यावं. आपण अजित पवार साहेब, मी असं आपल्याला विनंती करतो, आपण पालकमंत्री आहात, पुणे जिल्ह्याचे आहात, बारामती आंबेगाव सगळे आपले पुणे जिल्ह्यात आले, तेव्हा आपण काळजी घ्यायला अशी अपेक्षा करतो. आणि आपल्या तालुक्याचे आमदार साहेब, तुम्ही जरा काळजी लक्ष द्या आणि लोकांच्या जाणाऱ्या या जीवितहानीवर आपण लक्ष ठेवा, अशी या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनकामना अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.